पण जो दशरथ राजा आहे, तर दशरथ राजा राजा आहे, सगळं राज्य सगळं व्यवस्थित आहे, परंतु दशरथ माझ्या मात्र राजा एका गोष्टीने मात्र दुःखी होता, पोटी संतान नव्हतं आणि म्हणून राजा दुःखी होता. एक दिवस देवाचं आणि दानवाचं युद्ध झालं आणि देवाचं आणि दानवाचं युद्ध झाल्यानंतर देवांचा पराभव होतोय आणि देवांचा पराभव होतोय असं ज्यावेळेस मला लक्षात आलं त्यावेळेस देवांचे गुरु बृहस्पती त्यांनी इंद्राला सांगितलं, म्हणले आता एक काम करा, तुम्हाला जर पराभवातून वाचायचं असेल तर पृथ्वीवर दशरथ नावाचा राजा आहे आणि त्या दशरथ राजाला तुम्ही जर मदतीला जर आणलं तर निश्चितपणे तुमचा विजय होईल, तुम्ही पराजयातून वाचताल, तुमची आबरू राखल्या जाईल. आणि म्हणून लगेच दशरथ राजाकडे एक दूत पाठवला, त्यांना निरोप दिला. दशरथ राजा युद्धाला तयार झाले आणि युद्धाला निघाले. ज्यावेळेस रथ जुंपला, युद्धाला तयार झाल्याने रथ आता चालू करायचा आहे, तेवढ्यामध्ये कैकेयी म्हणजे मला पण तुमच्या बरोबर यायचंय. त्यावेळेस राजानं सांगितलं, म्हणजे येऊ नका तुम्ही, मी एकटा जातो, माझं काम येतो. नाही म्हणले मला यायचं आहे म्हणले. ठीक आहे म्हणले, काय हरकत नाही. तो रथ घेतला, कैकेयी माता रथामध्ये बसली आणि तो रथ त्या ठिकाणी जिथं युद्ध चालू आहे त्या ठिकाणी तो रथ नेलाय. आणि तिथं गेल्यानंतर युद्धाला सुरुवात झाली आणि युद्धाला सुरुवात झाली, इतकं घनघोर युद्ध झालं, इतकं घनघोर युद्ध झालं, दशरथ राजा कुठल्या प्रकारे ऐकायला तयार नाही. आणि त्यावेळेस मग दैत्यगुरु शुक्राचार्य यांना काय केलं, एक निर्वाणीचा बाण सोडला आणि दशरथ राजाच्या रथाचा आक मोडला. आणि ज्यावेळेस दशरथ राजाच्या रथाचा आक मोडला आणि रथ आता पालथा होणार, तेवढ्यात कैकेयीचं लक्ष गेलं. कैकेयीनं रथातून उडी खाली टाकली आणि आपला हात त्या रथामध्ये धरला आणि तो रथ असा उचलून पेलून धरला. आता शंका निर्माण होईल, एवढा मोठा रथ पण कैकेयीनं आपल्या हातावर कस काय पेलून धरला, शंका साहजिकच आहे, पण का कस का पेलून, अशी कोणती शक्ती त्या कैकेयीकडे होती. पहा, कैकेयी ज्यावेळेस लहान होती, लहान असताना ती बागेत खेळत होती, तिच्या समवेत काय तिच्या चार दोन मैत्रिणी होत्या आणि त्या बागेमध्ये एक ऋषी साधू त्या ठिकाणी एका झाडाखाली विश्रांती घेतात पहा. आणि खेळत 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 कैकेयीचं लक्ष त्या साधूकडे गेलं आणि कैकेयीला दुर्बुद्धी सुचली. कैकेयीने काय केलं, काजळ असतं ना, काजळ, काजळ घेतलं काळं आणि त्या असणाऱ्या साधूच्या गालाला लावलं पहा. आणि ज्यावेळेस साधूच्या गालाला ते काजळ लावलं आणि लावल्यानंतर त्या पोरी परत खेळामध्ये रम्य झाल्या. आणि ज्यावेळेस साधू उठले, साधूच्या लक्षात आलं की आपल्या तोंडाला कोणीतरी काळं फासलंय. आणि त्यावेळेस त्या पोरी तिथं खेळत होत्या, त्या म्हणले मुलींना खरं सांगा म्हणजे माझ्या तोंडाला काळं कोणी लावलं? त्यावेळेस सगळ्या मुलींना सांगितलं की तुमच्या तोंडाला काळं कैकईने लावलं. जेव्हा कैकईने काळं लावलं असं ऐकल्याबरोबर ऋषीनं शाप दिला, म्हणजे कैकई तू आज माझ्या तोंडाला काळं लावलं, तुझ्या तोंडाला असं काळं लागलं जाईल की ते काळं कशाने तुला पुसल्या जाणार नाही. हा शाप ऋषीनं दिला. जेव्हा ऋषीनं तो शाप दिला, बघा आपल्याला जर मुलगी जन्माला आली आपण काही नाव ठेवतो, उषा, निशा, प्रीती वगैरे काही नाव ठेवतो, पण कैकई हे नाव काय कोणी ठेवत नाही. असं कोणत्या मातेने आपल्या मुलीचं नाव कैकई ठेवलंय का आजपर्यंत? आहे का लक्षात कोणाच्या? नाहीये. हा, आणि म्हणून तिला तो शाप दिला. आणि शाप दिल्यानंतर कैकेयीला दुःख झालं. कैकेयी साधूच्या जवळ आणि शरणांगत झाली तरी संताचे माथा चरणावरी साष्टांग करी दंडवत पहा. संत हे कृपावंत असतात पहा. हो, ऐसा कृपावंत कोण म्हटलेले, किंवा तुम्ही संत माय बाप कृपावंत म्हटलेले. संत कृपावंत असतात बा. कितीही साधूचा अवहेलना करा, कितीही साधूला त्रास द्या, पण साधू कृपा केल्याशिवाय राहणार नाही, कारण ते कृपा करण्याकरता आले असतात बा. आणि म्हणून त्या ऋषीनं जरी एवढा राग आला तरी ज्यावेळेस त्या कैकेयीने शरणागती केली आणि माफी मागितली, म्हणले मला माफ करा म्हणले, पण म्हणले तुम्ही एवढा मोठा शाप मला आता दिलाय म्हणले, आता जसा बंदुकीतली गोळी सुटली परत माघारी घेता येत नाही, बोलणं एकदा शब्द मुखातनं सुटला माघारी घेता येत नाही. तद्वत म्हणले आता तुला मी शाप दिलाय, पण म्हणले एक करा, जरी आता तुम्ही मला शाप दिला पण ज्या हातानं तुमची सेवा केली म्हणले त्या हाताचं काय म्हटले. त्यावेळेस त्या ऋषीने शाप दिला, कैकेयी या हातामध्ये अशी शक्ती येईल की वज्र भेदन करण्याची शक्ती येईल, ज्यावेळी प्रसंग येईल त्यावेळी त्या शक्तीचं तू स्मरण कर, ती शक्ती प्रगट होईल आणि तुझं कार्य सफल होईल. आणि म्हणून ज्यावेळेस त्या रथाचा आख मोडला ना, आख मोडल्यानंतर कैकेयीनं ऋतो हात रथामध्ये आखा घातला आणि त्या शक्तीचं स्मरण केलं आणि त्याच्या जोरावर कैकेयीने तो रथ वरचेवर झेलून धरला पहा. आणि मग ज्यावेळेस त्या रथाचा आख मोडला शुक्राचार्यानं, आणि शुक्राचार्य रथाचा आख मोडला, दशरथ राजाच्या लक्षात आलं, दशरथाने निर्वाणीचा बाण सोडला आणि शुक्राचार्याच्या रथाचा पूर्ण ख्यातनाम करून टाकला. तुम्हाला सांगतो काहीच शिल्लक ठेवलं नाही. आणि ज्यावेळेस शुक्राचार्यांचा रथ ख्यातनाम झाला त्यावेळेस सगळे दैत्य घाबरले, पळून गेले, देवांचा विजय झाला. आता देवांचा विजय झाल्यानंतर सगळे खुश झाले, आनंदी झाले आणि दशरथ राजाला म्हटले, राजा आम्ही खुश आहेत तुझा पराक्रम पाहून, तुला काय पाहिजे ते माग म्हणले. त्यावेळेस राजा म्हणतोय मला काय कमी आहे म्हणले, मला काय मागायची गरज आहे म्हटले, मला काही कमी नाही म्हणले. त्यावेळेस बृहस्पती म्हणतात, राजा तुला कमी नक्कीच नाही काही, पण उणीव नेमकं नक्कीच कशात तरी असेल तुला. हो म्हटले, मला उणीव आहे. म्हटले काय उणीव आहे? म्हटले तर माझ्या पोटी संतान नाही. म्हटले ठीक आहे. म्हणले तुला 4 मुलं होतील म्हणले, पण एक काम कर म्हणले. काय काम कर? विभांडक नावाचे ऋषी आहेत आणि त्यांचा असताना पुत्र शृंग ऋषी आहे. त्या शृंग ऋषीच्या हातानं पुत्र कामेष्टी नावाचा यज्ञ करा आणि पुत्र कामेष्टी नावाचा यज्ञ केल्यानंतर त्या यज्ञातून यज्ञनारायण प्रगट होईल आणि तो यज्ञनारायण प्रगट झाल्यानंतर एक प्रसाद तो यज्ञनारायण देईल आणि तो प्रसाद तिन्ही राण्यांना सारखा वाटा आणि तिन्ही राण्यांना सारखा जर प्रसाद वाटला तर तिन्ही राण्या गरोदर राहतील आणि तुम्हाला पुत्र संतान होईल. आणि मग राजा दशरथ आला. आता पुत्र कामेश्वर यज्ञ करायचा आहे. विभांडक नावाचे ऋषी आहेत, त्यांचा असणारा पुत्र शृंग ऋषी आहे, त्याच्या हस्ते यज्ञ करायचा आहे. पण त्या शृंग ऋषीला आणणं मात्र एवढं सोपं नव्हतं यज्ञाला पहा. हा, आणि मग परत दशरथ राजानं इंद्राला बोलवलं. इंद्राला सांगितलं, म्हणजे इंद्रदेवा म्हणजे त्या शृंग ऋषीला आणणं एवढं सोपं नाही म्हटले. म्हणजे तुम्ही त्याची काळजी करू नका, मी तुम्हाला मदत करतो म्हणले. आणि मग इंद्रानं काय केलं की त्या स्वर्गामध्ये असणाऱ्या अप्सरा, 2-3 अप्सरा त्या शृंग ऋषीला मोहित करण्याकरता पाठवल्या पहा. आणि शृंग ऋषी जिथं त्यांचा आश्रम होता, त्यांचे असणारे पिताश्री विभांडक ऋषी आणि शृंग ऋषी दोघंच बापल्या ठिकाणी राहायचे. सकाळची वेळ झाली की ते असणारे विभांडक ऋषी काय करायचे, स्नान संध्या झाली की लगेच एका रम्य आणि एकांतामध्ये जायचे, आपली साधना करीत असायचे पहा. आणि ती साधना 3, 4, 5, 6 घंटे साधना चालायची. आणि मग तेवढाच मौका या असणाऱ्या अप्सरांना साधला आणि त्या आश्रमामध्ये आले. फक्त एकटे शृंग ऋषी आहेत त्या ठिकाणी. शृंग ऋषीने आजपर्यंत कुठल्याही स्त्रीचं दर्शनच झालं नव्हतं, स्त्रीचं रूपच त्यानं बघितलं नव्हतं. हो, आणि तो शृंग ऋषी यांना बघितल्यानंतर तो घाबरला, अक्षरशः घाबरून पळायला लागला. त्यावेळेस त्यांनी सांगितलं, घाबरू नका म्हणले, आम्ही सुद्धा तुमच्यासारखेच ऋषी आहोत म्हणले. पण तरी शृंगाचा भरवसा बसला नाही. शृंग ऋषी पळून गेले. आणि ज्यावेळेस विभांडक ऋषी आश्रममध्ये आले आणि आश्रममध्ये आल्यानंतर लगेच ह्याही अप्सरा तिथून निघून गेल्या, शृंग ऋषी आले आणि मग ते सांगतात, पिताश्री आज आपल्या आश्रममध्ये काही ऋषी आले होते म्हणले, पण ते ऋषी वेगळेच होते म्हणले. म्हणले कसे का असाना म्हणले, मग पण म्हणले मी त्यांना घाबरलो म्हणले, घाबरून पळून गेलो. त्यावेळेस विभांडक ऋषीने सांगितलं, बाळा ज्यावेळेस साधू आपल्या घरी येतात त्यावेळेस घाबरायचं नसतं म्हणले, भ्यायचं नसतं म्हणले. आपण घरात देवपूजा जरी करीत असलो आणि घरात दारात जर साधू जर आले तर देवाची देवपूजा सोडून द्यायची आणि त्या साधूची सेवा करायची. देव सारावे परते, संत पूजावे आरते. घाबरायचं नाही म्हणले. दुसरा दिवस उजाडला. दुसऱ्या दिवशी नियमाप्रमाणे विभांडक ऋषी त्यांच्या असणाऱ्या साधनेकरता बाहेर गेले आणि साधनाकरता बाहेर गेल्यानंतर परत ते असणाऱ्या अप्सरा त्या ठिकाणी आल्यात. पण आज मात्र तो घाबरला नाही. पहा, आज घाबरला नाही. मग त्यांच्या संग तो गप्पा गोष्टी करायला लागला आणि मग त्यानं विचार केला, म्हणले मी ऋषी बघितले म्हणले, पण असे ऋषी मात्र मी बघितले नाहीत. त्यावेळी ते म्हणले कसे ऋषी? म्हणजे तुमच्या छातीवर काय म्हणले, कारण कधी श्रीचा दर्शनच कधी झालं नाही. ते म्हणले, तुमच्या छातीवर काय? त्यावेळी त्यांनी सांगितलं आमच्या छातीवर गलांड आहेत, जसं तुमच्या डोक्यावर शिंग आहेत म्हणून तुम्हाला शृंग ऋषी म्हणतात, तसं आमच्या छातीवर गलांड आहेत म्हणून आम्हाला गलांड ऋषी म्हणतात. पहा, हा म्हणले त्यांनी त्याला मोहित केलं आणि मोहित करून त्याला बरोबर दशरथ राजाकडे घेऊन गेले. आणि तिथे घेऊन गेल्यानंतर लगेच दशरथाने काय केलं, यज्ञाची तयारी केली. पुत्र कामेश नावाचा यज्ञ करायचा आहे. आता ज्यांच्या हस्ते यज्ञ करायचा आहे त्या शृंग आगमन त्या ठिकाणी झालं, त्यांचं स्वागत झालं, यथास्थान स्वागत झालं. आणि दशरथ राजाचे एक मानस कन्या होते पहा, शंतनू नावाचा राजा आणि त्याची असणारी मुलगी शांता, ही दशरथ राजाची मानस कन्या होती. लगेच मुहूर्त साधला आणि लगेच त्या असताना शृंग ऋषीचं लग्न त्या शांता नावाच्या मानस कन्याबरोबर लावून दिलं. सुंदर असा त्या ठिकाणी होम वगैरे चाललाय. आणि इकडे विभांडक ऋषी ज्यावेळेस आश्रमामध्ये आले आणि त्यांनी बघितलं मुलगा नाहीये, अंतर सक्षण बघितलं, त्यांना सगळा प्रकार लक्षात आला. द्वेष, राग आला, आता काय करावं काय नाही असं झालं. आणि ज्यावेळेस ते आले, आल्यानंतर पाहतात तो आपल्या मुलाचा मान सन्मान चाललाय. हो, आणि तो मान सन्मान बघून त्यांचा क्रोध शांत झाला. आणि ते आल्याबरोबर लगेच दशरथाने त्यांचं येता सांग पूजन केलं. आणि ज्यावेळेस त्यांनी बघितलं आपल्या मुलाचं लग्न झालं वगैरे सगळं शांत झाले आणि आता सगळे जमले आणि तो यज्ञ सुरू केला. ज्यावेळी यज्ञ सुरू केला, यज्ञ सुरू केल्यानंतर त्या यज्ञामध्ये आहुतीच्या टायमाला पडायला लागल्या. तो यज्ञ पूर्ण होत आला. त्या यज्ञामध्ये यज्ञनारायण प्रगट झाले आणि यज्ञनारायणाच्या हातामध्ये एक पायस घेऊन आले आणि ते असणारं पायस त्यांनी शृंग ऋषीच्या हातामध्ये दिलं. शृंग ऋषीच्या हातामध्ये पाय दिलं. शृंग ऋषींनी वशिष्ठ ऋषींच्या हातात पाय दिलं आणि त्यांनी सांगितलं हा जो प्रसाद आहे हा प्रसाद तिन्ही राण्यांना सारखा वाटायचा पहा. आणि तिन्ही राण्यांना सारखा वाटायचा. यज्ञनारायण गुप्त झाले आणि लगेच वशिष्ठ ऋषींनी तो प्रसाद घेतला, तीन भाग केले आणि तीन भाग करून तिन्ही राण्यांना दशरथ राजाच्या हातात तो प्रसाद दिला आणि वाटायला सांगितले. सर्वांना इतिहास माहिती आहे. ज्यावेळेस तो प्रसाद घेऊन दशरथ राजा प्रथम कौशल्याच्या महालात गेले, कौशल्याला प्रसाद दिला, सुमित्रेला प्रसाद दिला आणि शेवटी कैकेयीच्या हातात तो प्रसाद द्यायला गेले. आणि ज्यावेळेस शेवटी कैकेयीला प्रसाद द्यायला गेले त्या टायमाला कैकेयीचा क्रोध अनावर झाला म्हणले सगळ्यात शेवटी मला तुम्ही प्रसाद देता, माझा अपमान केला. पण ज्यावेळेस तो यज्ञनारायण प्रगट झाले आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं की जर हा प्रसाद दिल्यानंतर जर विलंब झाला तर विघ्न होईल म्हणले, मग मात्र त्याला आम्ही जबाबदार नाही. मग काही काहीला क्रोध निर्माण झाला आणि तेवढ्यामध्ये एक घार आली आणि त्या घारीनं त्या हातातला प्रसाद घेऊन निघून गेले. तुम्हाला सांगतो आता ती घार कोण होती काय होती पुढे गेल्यानंतर सांगेन तुम्हाला सांगतो. आणि मग उरलेला प्रसाद दोन राण्यांकडे राहिला. काही काहीला दुःख झालं, पण मोठी माणसं मोठ्या मनाचे असतात बरं कसं आहे, मोठी माणसं मोठ्याच मनाचे असतात. पहा कितीही त्रास होऊ द्या, कितीही काय होऊ द्या, पण त्यांचं असताना मोठे पण ते कधीच कमी होऊन देत नाही. पहा त्यांना किती काय होऊ द्या पण ते मोठेच असतात. पहा पण सुमित्रा आणि कौशल्या माता ह्या मोठ्या आहेत, मोठ्या मनाच्या आहेत. मग त्यांना कैकेयीची दया आली, त्यांनी आपल्यातला जो प्रसाद त्याचा अर्धा अर्धा भाग केला आणि कैकेयीला दिला. कैकेयीने तो प्राशन केला आणि त्याचा परिणाम तिन्ही राण्या गरोदर राहिल्या. ज्यावेळेस डोहाळे विचारले गेले, आता सगळ्यांना माहिती आहे, मी ते सांगत नाही कारण हनुमंतराचा रामप्रभूचा जन्म होऊन गेला. आणि ज्यावेळेस तिघले डोहाळे लागले, तिन्ही गरोदर राहिल्या. आणि इकडं जो प्रसाद त्या घारीनं पळावला होता, ती घार जी होती ती शापित घार होती. सुरवच्चा नावाची अप्सरा होती. इंद्राच्या दरबारामध्ये त्यानं मादक पदार्थ सेवन केला आणि तिथं ते काम करत असताना थोडा त्याचा पाय चुकला, हो वाकडा पडला पाय, आणि परिणाम तिथं तिला शाप दिला गेला की तू घार होऊन पृथ्वीवर वावरशील म्हणून. त्यावेळेस तिनं विनंती केली आणि उशाप मागितला. त्यावेळेस तिनं सांगितलं, ज्यावेळेस तो दशरथ राजा यज्ञ करील, यज्ञनारायण प्रगट होईल, तो प्रसाद काही काही हातात देईल, प्रसाद घेणार नाही, त्यावेळेस तेवढाच मोका साधायचा आणि तो प्रसाद तो घ्यायचा आणि निघून जायचं. हो, आणि तो प्रसाद ज्यावेळेस तो अंजनीला भेटल त्यावेळेस तुझा उद्धार होईल असं तिला उशाप देऊन टाकला पहा. आणि मग ती घार प्रसाद घेऊन आकाश मार्गाने चाललेली आहे. आणि इकडं अंजनी माता आहे. अंजनी माता ही कोण आहे? ही सुद्धा एक पुंजिक स्थला नावाची अप्सरा आहे पहा. तिच्याकडनं सुद्धा अपराध घडला आणि तिला तो शाप दिला होता, तू पृथ्वीवर स्त्रीरूपाने अवतार घेशील, पण ज्यावेळेस तुझं एखाद्या तरुणावर प्रेम नजर पडल बसल किंवा तरुण तुझ्या अंतःकरणामध्ये घर करल, त्यावेळेस ज्या तरुणाचं अंतःकरणामध्ये घर करशील किंवा ज्या तरुणावर तू प्रेम करशील त्यावेळेस तू लगेच तू काय होशील, वानर रूप तुला प्रदान होईल, असा शाप दिला तिला पहा. पण तिनं ज्या टायमाला विनंती केली त्यावेळेस तिला सुद्धा खूप शाप दिला. ज्यावेळेस तू फिरत असताना तुझ्या त्या ठिकाणी तू जरी वानर रूप झालं तरी पण एक एखादा तरुण त्या ठिकाणी येईल, पण त्या तरुणाला तू निष्कोचपणे त्याला तू वर निश्चितपणे जन्माचा सार्थक होईल, असं त्याला उशाप देऊन टाकला. आणि मग इकडं ही अंजनी माता मग तो प्रसाद सेवन केला त्यानं आणि ती गरोदर राहिली पहा. आणि ती गरोदर राहिल्यानंतर परत उभं त्यामध्ये विचार झाला की आपल्या पोटी जो मुलगा निर्माण होणार आहे तो नेमकं कसा होणार आहे, काय होणार आहे. म्हणून त्यांनी परत भगवान शंकराची प्रार्थना केली, भक्ती केली. भगवान शंकर प्रसन्न झाले आणि भगवान शंकर प्रसन्न झाले आणि त्यांनी सांगितलं तू सुवारच्या नावाच्या पर्वतावर जा हो आणि तिथं जाऊन तू तपश्चर्या कर आणि अशी आंधुळी करून तू बस म्हणले. तिथे एक घार येईल आणि ती वरून प्रसाद टाकील वायुदेवाच्या रूपानं, तो प्रसाद तुला भेटेल, तो प्रसाद तू सेवन कर, पुढचं मग मी बघून घेईन म्हणले. आणि मग ती असणारी घार ज्या टायमाला कैकेयीच्या हातातला तो प्रसाद तिनं सेवन केला, तो कुबऱ्या ठिकाणी म्हणतात पिंड घारी ने झडपी ने झडपिला, पिंड घारी ने झडपिला, अंजनीने तो सेविला, अंजनीने तो सेविला, अंजनीच्या तपासाते, अंजनीच्या तपासाते.
अंजनीच्या तपासाठी
तो प्रसाद अंजनी मातेने सेवन केला आणि तिच्या पोटी आज सकाळी चैत्र शुद्ध पौर्णिमा सूर्योदया समयाला अंजनीच्या पोटी महारुद्र आले पोटी म्हटलं जातं. भक्तराज हनुमंतराचा अवतार झाला आणि ज्याचा अवतार झाला हो ते साधे सुधे नव्हते. साधे सुधे देवांची जयंती असते, साधूची काय असते, पुण्यतिथी असते, जीवाचं वर्षश्राद्ध असतं. आणि हनुमंतराचा विचार जर केला तर हनुमंतराय भक्त म्हणावा तर काय करावं लागेल, पुण्यतिथी करावं लागेल. देव म्हणावं तर जयंती करावं लागेल. पण हनुमंतराची नेमकं भक्त आहेत का देव आहेत? आपण भक्तराज हनुमंतराय म्हणतोय, पण हनुमंतराय तर देव म्हणून बी मंदिरात स्थापित झालेत. मग नेमकं हनुमंतराय कोण आहे? तर त्याला उशाप मिळालेला आहे. ज्या टायमाला हनुमंतराचा जन्म झाला आणि हनुमंतराचा जन्म झाल्यानंतर ज्यावेळेस लहान आहेत, जन्मच झाला फक्त आणि भूक लागली आणि मातेला भूक लागली तर माता अंजनी माता काही फळ आणण्याकरता गेली आणि त्याला उशीर लागला आणि म्हणून सूर्योदय उगवलाच होता आणि ते असताना सूर्यबिंब त्या हनुमंतरायानं बघितलं आणि त्याला असं वाटलं काहीतरी फळच आहे, म्हणून ते फळ खाण्याकरता त्यानं काय केलं, तिथपर्यंत गेला. इथं तिकडं आपण इतिहास सांगायला त्या वेळ नाही पहा, पण ज्या टायमाला त्या सूर्याला तिथपर्यंत धरण्याकरता गेला त्या टायमाला अनेकांनी त्याला राहून वगैरे सगळ्यांनी काय केलं, त्याला त्रास दिला. इंद्रानं वज्र टाकलं, मग ते मूर्छित झाला. मग वायुदेव आले आणि वायुदेवानं बघितलं की एवढ्या माझ्या बाल वयामध्ये, या बाल वयामध्ये याच्यावर कोणी एवढा मोठा प्रहार केला म्हणून, आणि म्हणून त्यानं काय केलं, एकुलता एक मुलगा, आणि म्हणून वायुदेवानं त्यावेळेस संप केला. तुम्हाला सांगतो, तिथून पुढे संपाची पद्धत सुरू झालेली बरं का. ती संप प्राण रोखून धरला. जेव्हा प्राण रोखून धरला त्या टायमाला सगळं विश्व डळमळ करायला लागलं आणि सगळं विश्व डळमळ करायला लागलं तर विश्वाचा नायनाट होणार म्हणून सर्व देव एकत्र आले आणि सगळे देव एकत्र आले. भगवान शंकराकडे गेले, विष्णूकडे गेले, सर्वांना एकत्र घेतलं आणि म्हणजे लवकर चला म्हणजे अनर्थ होईल. आणि ज्यावेळेस वायुदेवापाशी आले, मुलगा हनुमंतराय मांडीवर घेतलेत, ओक्साबोक्षी रडतात, दुःख व्यक्त करतात. त्यांनी सगळ्या देवांनी सांगितलं, म्हणले वायुदेवा, म्हणले पहिला संप तुमचा मागे वायू मोकळा सोडा, म्हणले सगळं विश्वाचा प्राण पण कासावीस झालेला आहे म्हणले. त्यावेळी त्यांनी सांगितलं तुमचं झालं ते, पण माझ्या मुलाचं काय म्हणले, एकुलता एक मुलगा म्हणले, त्याचं म्हणले आपण बघून घेऊ म्हणले, पण पहिला प्राण मोकळा करा. त्यांनी प्राण मोकळा केला, परत पूर्वस्थिती झाली. सगळ्या देवांनी वेगवेगळं वर हनुमंतरायाला दिले होते. पहा, वेगवेगळे वर हनुमंतरायाला दिले होते आणि ते वर हनुमंतरायाला दिल्यानंतर एवढा हनुमंत महाक्रमी निघाला, महापराक्रमी निघाला. तुम्हाला सांगतोय, अनेक प्रकारचे वर दिले. तर सगळ्या इंद्रानं वर दिला, भगवान शंकरानं वर दिला, विष्णूनं वर दिला, इंद्रानं, सगळ्या देवांनी वर दिले हनुमंतरायाला. पहा, हो, हनुमंत चरित्रामध्ये सगळा विषय या ठिकाणी येतो. आणि ते वर दिले आणि वर दिल्यानंतर म्हणजे मग अशी स्थिती तयार झाली की हनुमंतरायाला एक वर दिला की तू चिरंजीव होतील म्हणून जे 7 चिरंजीव आहेत त्याच्यापैकी हनुमंतराय चिरंजीव आहेत, म्हणून हनुमंतरायाची ही पुण्यतिथी जयंती काही म्हणते पण जयंती सर्व ठिकाणी सुरू आहे. आणि म्हणून आज हनुमंतरायाचा जन्मदिवस जयंती झाली आणि हनुमंतराय प्रगट झालेत. आणि जे हनुमंतराय प्रगट झालेत ते हनुमंताचं स्वरूप नेमकं काय होतं, हनुमंतराय नेमकं कोण होते हे जगद्गुरु तुकोबाच्या लक्षात आलं. आणि जगद्गुरु तुकोबा लक्षात आल्यानंतर जगद्गुरु तुकोबाने विचार केला, हे भक्त राज आहेत, भक्त श्रेष्ठ आहेत आणि खरी भक्ती हनुमंतराय करतात. दास्यत्व निकट हनुमंत केले म्हणून देखिले रामचरण. सत्य जी भक्ती आहे ती भक्ती हनुमंतरायाची चाललेली. भक्ती कशाला म्हणतात बरं? कीर्तन करणं, कीर्तन ऐकणं, वारीला जाणं, गळ्यात माळ घालणं, कपाळाला गंध लावणं म्हणजे भक्ती आहे का? भक्ती कशाला म्हणतात? बघा, साधू संत सांगतात, टिळा टोपी माळा गंध देवाचे गबाळ वागवी ओंगळ पोटासाठी म्हटलंय. संत चिन्हे लेऊनी अंगी भूषण निर्विती जगी. तुम्हाला सांगतो ही सगळी लौकिकातली भक्ती आहे तुम्हाला सांगतो. पण भक्तीची व्याख्या ज्ञानेश्वरीमध्ये 14व्या अध्यायात सांगितली. बघा, आईशने बा समरसे दृष्टीचे उल्हासे तया भक्ती पै ऐशे आम्ही म्हणू. अर्जुना, तुझी अशी दृष्टी ज्यावेळी विकसित होईल, प्रफुल्लित होईल की तुला सर्व चराचरामध्ये, सर्व जीवमात्रामध्ये, सर्व ठिकाणी तुला त्या प्रभूचंच दर्शन होईल. अशी दृष्टी ज्यावेळी तुझी विकसित होईल त्या होणाऱ्या दृष्टीला म्हणजे आम्ही भक्ती म्हणू तुम्हाला. म्हणून ज्ञानेश्वरी नुसती वाचायची नाही बरं का. हो, ज्ञानेश्वरी वाचायची, पण नामदेव महाराज सांगतात एका ओवीचा अनुभव घ्या फक्त. एका नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी आणि एक तरी ओवी अनुभव. एका ओवीचा अनुभव घ्या. ओम नमो जाद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वस्वमध्य आत्मरूपा. एका ओवीचा अनुभव जर श्रीगुरूंची दास्यत्व करून जर घेतला तर निश्चितपणे आत्मदर्शन झाल्याशिवाय राहणार नाही. एक आमच्या भागात घडलेली गोष्ट तुम्हाला मी सांगतो, भजन करा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. बघा, एक अशिक्षित बाई आहे, अशिक्षित बाई, त्या बाईचं नाव आहे लीलाबाई. आमच्या गावात घुटेवाडी नावाचं गाव आहे, बऱ्याच जणांना घुटेवाडी माहीत असेल, बरोबर. त्या घुटेवाडीत राहणारी अशिक्षित बाई आणि आमच्या भागाचं दैवत, जसं आता देवगडला गेलं तर भास्करगी बाबा आहे की संगेरी बाबा आहेत, म्हणजे ज्या ज्या भागात एखादा महात्मा जन्माला आला की त्या भागाचं दैवत होत असतो पहा. तसं आमच्या भागाचा दैवत आहे परमपूज्य आनंदाश्रम स्वामी महाराज म्हणून शेख मोहम्मद बाबा, असे आमच्या भागाचं दैवत आहे तुम्हाला सांगतो. आणि मग ती असणारी लीलाताई स्वामींकडे गेली. त्या टायमाला स्वामी आळंदीमध्ये कन्याश्रममध्ये वास्तव्य त्यांचं होतं.
आणि स्वामींकडे गेली, नतमस्तक झाली. श्री संताचे माता चरणावरी साष्टांग करी दंडवत. म्हणजे स्वामी मला तुमच्याकडनं माळ घालायची, मला तुम्हाला गुरु करून घ्यायचंय. त्यावेळेस स्वामींनी सांगितलं, कशाला ह्या पंचायती करते म्हणले, कशाला माळ घालते, कशाला गुरु करते म्हणले, अरे कैक माझ्यापाशी आले, कैक गेले म्हणले, पण कोणी टिकलं नाही म्हणले, तू कशाला करते म्हणले, हे कुटाणा म्हणले. त्यावेळेस त्यांनी सांगितलं, नाही, मी मनाचा पूर्ण निश्चय केला म्हणले, मला तुमच्याकडनंच माळ घालायची म्हणून, मला तुमचाच अनुग्रह घ्यायचा आहे म्हणून. आणि ज्यावेळेस तिची निष्ठा बघितली, हा निष्ठा नंतर स्वामींनी तिला माळ घातली आणि माळ घातल्यानंतर त्यांनी तिला काहीतरी एक दिनचर्या सांगितली पा. हो, नुसती माळ नाही घालायची, काहीतरी नित्य नियम करावा लागतो पा. नित्य नियमाने अन्न खाल्लं तर ते श्वानिष्ठ प्रमाण म्हटलेलं आहे पा. नित्य नियमाने अन्न जो खायतो श्वानिष्ठ समान म्हटलेलं आहे. साधकाची, वारकऱ्याची, माळकऱ्याची काहीतरी नित्य साधना असली पाहिजे, नित्य नियम असला पाहिजे. नित्य नियम आपण करत नाही म्हणून माऊली म्हणतात नित्य नियम नामी तो प्राणी दुर्लभ आहे म्हटले. आणि जर नित्य नियम एखादा करीत असेल तर मग लक्ष्मी वल्लभ तया जवळ. मग अशी मग त्या स्वामींना त्या लीलाताला सांगितलं, हे बघ म्हणले मी सांगतो ते करशील का तू? म्हणले हो मी करीन. म्हणले नक्की करशील? हो नक्की करीन. म्हणले एक काम कर म्हणले, तू संध्याकाळी जेवण खाऊन करून झोपली, तुझं कामधंदा झालं, तू सकाळी उठणार? म्हणले हो उठणार. लवकर उठायचं, ब्रह्ममुहूर्तावर उठायचं, 5 वाजताच उठायचं. म्हणले हो उठन. म्हणले मी उठून स्नान संध्या करायची. आणि स्नान संध्या केल्यानंतर पहिलं एक काम करायचं, तुळशीच्या वृंदावनाजवळ जायचं, तुळशीची पूजा करायची, तिला 5 प्रदक्षिणा घालायच्या, हळद कुंकू बुक्का लावून तिची पूजा करायची आणि तुळशीला 5 प्रदक्षिणा घालतात. तिची पूजा झाल्यानंतर ज्या टायमाला तू घरात येशील त्यावेळेस घरामध्ये ज्ञानेश्वरी ठेवायची आणि ज्ञानेश्वरीच्या दररोज 5 वेळा तू वाचायच्या. म्हणले हा नित्यनेम तू करशील का? तर म्हणले तुला मी माळ घालतो, नाही तर घालत नाही. त्यावेळेस तिनं सांगितलं, स्वामी तुम्ही काहीही सांगा मी करीन, पण एक गोष्ट माझ्याने होणार नाही. म्हणजे कोणती गोष्ट होणार नाही? तिला सांगता येईना, ती ओक्साबोक्षी रडायला लागली. तुम्हाला सांगतो हो. आणि ज्यावेळेस ती स्पुंदून स्पुंदून रडते आणि रडत असताना स्वामींनी तिला शांत केलं. म्हणले काय झालं बाळा तू सांग. त्यावेळेस तिने सांगितलं, स्वामी तुम्ही काहीही सांगितलं तर मी करीन, पण मी ज्ञानेश्वरी मात्र मी वाचू शकत नाही. म्हणजे का वाचू शकत नाही, तुला दिसत नाही का? म्हणले हो मला दिसतंय म्हणले, पण मी नाही वाचू शकत. म्हणले का? म्हणजे माझी जर अक्षर ओळखच नाही, मी शाळेतच गेली नाही, तर मी ज्ञानेश्वरी वाचू कशी? म्हणले. त्यावेळेस स्वामींनी सांगितलं, तुला दिसतंय ना? म्हणले हो मला दिसतंय. म्हणले एक काम कर म्हणले, दररोज 5 ओव्यावर असं बोट तर फिरवशील का नाही तू? हो मी ते करीन म्हणले. मग तिनं तो नियम चालू केला. स्वामींनी सांगल्या पद्धतीने, हो सद्गुरूची आज्ञा जायचे वक्त्र पाहे गुरुनावाचे शास्त्र, सद्गुरूंनी सांगल्या पद्धतीने तिनं तो नियम सुरू केला, मार्गक्रमण सुरू केलं. 1 नाही 2 नाही 3 नाही साहेब, 14 वर्ष नियम केला. तुम्हाला सांगतो आणि ज्यावेळी 14 वर्ष नियम केला आणि 14 वर्ष नियम केल्यानंतर त्या लीलाताईची ज्ञानेश्वरी मुखोदगत झाली. वाचता तर आली पण मुखोदगत झाली. तुम्हाला सांगतो, हो, मी खोटं सांगत नाही. उद्या माझ्याबरोबर चला, उद्या म्हणण्यापेक्षा आता कीर्तन संपल्याबरोबर चला, मी जाणार आहे, माझ्याबरोबर चला. उद्या सकाळी त्या लीलाताईची तुम्हाला भेट घालून देतो. ज्ञानेश्वरी मुखोदते हे कशाचा परिणाम आहे तुम्हाला सांगतो, हे निष्ठेचा परिणाम आहे तुम्हाला सांगतो. हो, आणि म्हणून निष्ठा परमार्थामध्ये फार महत्व. आमची निष्ठा निष्ठे तुम्हाला सांगतो, खरंच निष्ठा निष्ठे. हो, आणि म्हणून परत हा जन्म नाही तुम्हाला सांगतो. खटवांग नावाचा राजा आहे, खटवांग नावाच्या राजाला मरण कळालं. किती किती दिवस आधी कळालं? किती दिवस आधी कळालं? किती दिवस नाही, एक तास फक्त आधी कळालं. हो, एक तास फक्त आधी मरण कळालं. पहा कसं कळालं? जावा देवाचं दान युद्ध झालं, दशरथ राजासारखाच प्रसंग होता. खटवांग नावाच्या राजाला मदतीला बोलावलं, मदत केली, त्यांचा विजय झाला. आणि मग दशरथ खटवांग राजाला विचारलं, म्हणजे तुम्हाला काय मागायचं ते मागा. त्यावेळी त्यांनी सांगितलं मला काहीच मागायचं नाही म्हणले, पण काहीतरी मागा, काहीतरी मागा. म्हणलं काय मागावं? म्हणून त्यांनी विचारलं, म्हणले माझं आयुष्य किती तेवढंच मला सांगा फक्त. म्हणजे आयुष्य त्यांचं फक्त एक तास उरलं होतं, सगळ्यांच्या लक्षात आलं. पण आता एवढी युद्धामध्ये मदत केली आणि तुम्ही एक तासाने मरणार आहे हे सांगण्याचं धाडस मात्र कोणाचं व्हायना पा, कोणाचं धाडस व्हायना. त्यावेळेस राजानं सांगितलं, म्हणजे काही असू द्या, माझं आयुष्य किती असू द्या, फक्त मला तुम्ही बिनधास्त सांगा, मी काही करणार नाही म्हणजे तुम्हाला. त्यावेळेस मग एक जणांना धाडस केलं, कोणतरी असतं धाडसी तुम्हाला सांगतो, धाडस केलं. आणि धाडस केलं तर सांगितलं, म्हणजे राजन तुमचं आयुष्य फक्त एक तास उरलंय. म्हणजे किती? एक तास आयुष्य उरलंय, एक तास आयुष्य उरलं एवढं ऐकलं, जनसाईने त्याचे चरण पकडले, मी आभारी आहे म्हणले तुझा. आणि लगेच त्याने एका साधूची शरणागती केली आणि साधूची शरणागती करून साधूकडनं बीजनाम समजून घेतलं, जीवनाचं रहस्य समजून घेतलं आणि एका तासामध्ये जीवनाचं कल्याण करून घेतलं. एक तास उरला खटवांग रायासी भाग्यदशा कशी प्राप्त झाली नाथरायानं सांगितलं. तुम्हाला सांगतो पहा, त्याला एक तास आधी मरण कळालं. हो, परीक्षितीला किती दिवस आधी कळालं? 7 दिवस आधी कळालं. तो तक्षक येणार, चावा घेणार. हो, एक 7 दिवस आधी कळालं. पण महर्षी शुकमुनींची शरणागती केली, त्यांच्याकडनं भागवत ऐकलं, श्रवण केलं, अर्जुनासारखं श्रवण केलं आणि त्याचा परिणाम असा झाला, 7 दिवसामाझे मुक्त झाला परीक्षित राजा. श्रवणे परीक्षिती तरला भूपती, 7 दिवसामाझे मुक्त झाला, 7 दिवसामध्ये मुक्त झाला. कंसाला किती दिवस आधी कळालं? त्याला 7 वर्ष आधी कळालं. आपल्याला त्या सांगायला वेळ नाही, पण.